Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत येडेश्वरी साखर कारखाना येथे, केजून आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी आता व्हिडिओ घ्यावा म्हणलं. हे दोन साहेब आहेत बँकेचे, हे गाडी चालवते ते मोठे साहेब आहेत आणि साईडला इकडे बसलेले बारके साहेब आहेत. ते इकडे बारके साहेब म्हणत होते पुढे बस मला, पण मी म्हणलं नाही, मला व्हिडिओ घ्यायचा आहे, मी मागच बसतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, साखर कारखाना, येडेश्वरी साखर कारखान्यावर आलेलो आहोत आपण. हे बघा हनुमानचं मंदिर, एकदम नंबर 1 व्ह्यूज आहे. तसं तर तुम्हाला माहीत असेल अगर नसेल, मला तर वाटतं माहीत नसेलच, पण मला तर काय मोठी फोर व्हीलर काय गाडी काय चालू वाटत नाही. मी आपलं मागच बसलेलो होतो, कारण मला गाडी चालवायचा एकदम कंटाळा आहे. गाडी म्हणलं की एकदम कसं तरी गाडी चालूच वाटत नाही. मागं आपलं निवांत बसणे, व्हिडिओ काढणे एवढंच काम फक्त आपल्याला. गाडीला हे दोन, आता एक ड्रायव्हर तर आहे ते जुने, आता नवीन ड्रायव्हर पण व्हायला तयार. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. तेव्हा ऊसाच्या गाड्या काहीतरी पुढे हां बघा मित्रांनो, खास व्हिडिओसाठी मी एक नवीन मोबाईल घेतलेला आहे. जिओ 14 Pro Max mobile घेतलेला आहे. पण ती कसं आहे, त्याच्यात सिम कार्ड नसल्यामुळं मी ह्याच मोबाईलवरून व्हिडिओ काढत आहे. आणि इथून पुढे तुम्हाला रोज व्हिडिओ, ब्लॉग व्हिडिओ बघायला मिळतील. सकाळी 8 किंवा 9 वाजता मी अपलोड करणार आहे. कारण आपल्या चॅनलचं नाव आहे सोपान पांचाळ ब्लॉग चॅनल. त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला आवडल्यास करा, तसं काही ही बी नाही. पण मी आता नवीन चालू केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ. हे बघू शकता तुम्ही गाड्याची गर्दी, ऊसाचे ट्रॅक्टर, एकदम ट्रॅफिक जाम जाम होते. जवळपास आम्हाला अर्धा तास लागला इथून बाहेर निघायला. अर्धा तास आम्ही इथंच थांबलेलो होतो. हे बघू शकता बाहेर ट्रॅक्टर, हे बघा लोकांची कोपी बघा. हे नुसते इकडे ऊसाच्या गाड्या हीच एवढी ट्रॅफिक आहे. आणि केजून माळेगावून जायचं पण इकडून आलो तर इकडे बसलो तर अडकून आम्ही. हे बघा नुसती ट्रॅफिक आहे, ऊसाचे ट्रॅक्टर आणि ट्रक आणि किती पण बैलगाड्या, आणि त्याच्यातून आम्ही आपली व्हिडिओ काढत आलो. हे बघा. तसं तर मित्रांनो, मी आता सगळे कामं सध्या ह्या यूट्यूबमुळे बंद केली आहेत. समजा बघू आता ह्या यूट्यूब चॅनलवरती काय आपलं होतं आहे का सक्सेस ते. आता इथून पुढे मी रोज एक व्हिडिओ टाकणार आहे, एक किंवा दोन ब्लॉग व्हिडिओ टाकणार आहे आणि शॉर्ट पण व्हिडिओ टाकणार आहे. इंस्टाग्रामवर पण टाकणार आहे. तुम्ही नक्की इंस्टाग्रामवर पण फॉलो करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता, कारण आता कसं आहे, बाकीचे कामही सगळे सध्या बंद केलेले आहेत. कारण आता सध्या यूट्यूबवरच बघू काय झालं तर सक्सेस. तुम्ही जर सपोर्ट जर दिला तर होईल असं वाटतंय. रोज रोज एक व्हिडिओ येणार आहे. बघू शकता तुम्ही गर्दी मित्रांनो.
तर मित्रांनो, माझा ब्लॉग इथेच संपवतो. ओके, बाय. सपोर्ट करा. Thank you.